सर्वप्रथम सर्व बंधू भगिनींना माझा सप्रेम जय श्रीराम. बंधू भगिनींनो, नुकतेच 10वी आणि 12वीचा या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. अधिकृत संकेतस्थळावरून आपल्याला हा निकाल पाहता येतोय आणि त्या माध्यमातून आपण निश्चितच पुढील प्रवेशासाठी आपण मार्गस्थ होणार आहात. तर सर्व बंधू भगिनींना, विद्यार्थी बंधू भगिनींना माझी विनंती आहे, तसेच पालक बंधू भगिनींना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण आपल्या पाल्यासाठी तसेच जे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत त्यांनी स्वतःसाठी जे काही पुढील प्रवेशासाठी आवश्यक प्रमाणपत्र म्हणजेच जे काही शासकीय दाखले हे तुम्हाला उपयोगाचे असतात आणि आवश्यक असतात, तर ते निश्चितच आपण काढून घ्यावेत, जेणेकरून आपणास त्या ठिकाणी ॲडमिशन घेताना किंवा प्रवेशासाठी ज्या काही बाबी असतात त्या पूर्ण करताना कोणत्याही अडचणीला सामोरं जावं लागणार नाही, याची आपण निश्चित काळजी घ्यावी असं सर्व बंधू भगिनींना मी आवाहन करतो. आणि सर्वप्रथम मी सर्व जे 10वी आणि 12वी इयत्तेमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आपलं पुढील प्रवेशासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीनं मार्गस्थ व्हाल अशी आपणास या ठिकाणी शुभेच्छा देतो. तर बांधवांनो, आपणास जे विद्यार्थी 10वी किंवा 12वी पास झालेले आहेत यांना जनरली उत्पन्न प्रमाणपत्र व रहिवासी प्रमाणपत्र या बाबी प्रत्येक कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्याला आवश्यक असतात. त्यामुळं निश्चितच सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःच्या रहिवासी दाखला आणि वडिलांचा उत्पन्नाचा दाखला काढून घेणं अनिवार्य आहे. आणि त्याचप्रमाणे जे विद्यार्थी राखीव प्रवर्गातील म्हणजेच कॅटेगरीमधील असतील अशा विद्यार्थ्यांना, म्हणजेच कॅटेगरी कोणती तरी SC, ST, OBC या प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांनी निश्चितच स्वतःचं जातीचं प्रमाणपत्र काढणं आवश्यक आहे. यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे असतील ते सुद्धा आपल्याकडं असणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टीचा आपण विचार करून निश्चितच पुढील प्रवेशासाठी जे काही प्रमाणपत्र आवश्यक आहेत, अनेकांना या ठिकाणी नॉन क्रिमिनल दाखलासुद्धा काढणं गरजेचं असतं. अशा विविध प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे शेतकरी कुटुंबातील असाल तर शेतकरी दाखला, त्याचप्रमाणे अल्पभूधारक शेतकऱ्याच्या कुटुंबातील असाल तर अल्पभूधारक शेतकरी दाखला, असे विविध दाखले किंवा प्रमाणपत्र आपणास या ठिकाणी पुढील प्रवेशासाठी आवश्यक असतात. तर सर्व विद्यार्थी बांधवांना माझी विनंती आहे, कृपया आमचे राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू, शासकीय विश्रामगृहाच्या दक्षिण बाजूस विद्यानगर DP कॉर्नरवर जय भवानी कॉम्प्लेक्समध्ये दुसरा मजला, रुबाब कपड्याच्या दुकानाच्या बाजूला, जिंतूर रोड, सेलू या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि आपणास पुढील प्रवेशासाठी आवश्यक असलेले रहिवासी प्रमाणपत्र, वडिलांच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला, जे राखीव प्रवर्गातील SC, ST, OBC प्रवर्गातील विद्यार्थी त्यांच्यासाठी जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, त्याचप्रमाणे विविध जे काही आवश्यक शासकीय तहसील कार्यालयातून जे काही ऑनलाईन प्रमाणपत्र आवश्यक असतात, हे सर्व प्रमाणपत्र आमच्याकडं अतिशय सुलभ दरात आणि अतिशय कमी वेळामध्ये आपणास काढून मिळतील. तरी सर्व विद्यार्थी बांधवांनी या आमच्या सुविधेचा निश्चितच लाभ घ्यावा आणि निश्चितच आपल्या पुढील प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे आपण काढून ठेवाल आणि आमच्या राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू या केंद्रास निश्चितच भेट द्याल अशी आपणास अपेक्षा करतो. आणि निश्चितच आमच्या राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू या यूट्यूब चॅनल जर आपण नवीन असाल तर कृपया आमच्या राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजूंना याचा निश्चितच फायदा होईल. थांबतो, धन्यवाद.